कल्याण भुरे, मंगळवेढा माझा न्यूजमध्ये अगदी सर्व प्रेक्षकांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. खरं तर काल एक सोलापूर जिल्ह्यामध्ये मंगळवेढा नगरपालिकेच्या स्थगितीचा बातमी एक अगदी वाऱ्यासारखी पसरली आणि मतदारामध्ये एक संभ्रम निर्माण झाला. त्यामध्ये अगदी पंढरपूरची एक जागा असेल, सांगोल्याची एक जागा असेल आणि मोहोळ एक असेल आणि त्यानंतर मंगळवेढ्यामध्ये अगदी नगराध्यक्ष पदापासून नगरसेवकाच्या पदापर्यंत पूर्ण स्थगिती मिळालेली आहे आणि हा 20 डिसेंबरला मतदान होणार आहे. त्याच विषयावर आपण चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत सुनंदाताई आवताडे यांचे चिरंजीव सिद्धेश्वर आवताडे आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहे. नमस्कार.
नमस्कार.
जो काल प्रकार झाला त्या संदर्भात अगदी मतदारामध्ये संभ्रमाचं वातावरण आहे. तुम्ही काय सांगचाल, कशा पद्धतीने झालं?
कसं झालं होतं, ज्यावेळेस अर्ज भरायचं फायनल झालं होतं, अर्ज भरायचं फायनल झाल्यानंतर मी आदल्या दिवशी तीर्थक्षेत्र विकास आघाडी असं आमच्या आघाडी आहे, त्या आघाडीची मिटिंग बोलवून सर्व उमेदवारांची मिटिंग बोलवली. मिटिंगमध्ये मी सर्वांना सांगितलं की उद्या आपल्याला अर्ज छाननी आहे, अर्ज छाननी वेळेस आपण कुणावरही ऑब्जेक्शन घ्यायचं नाही असं सांगितल्यानंतर त्याला सर्व उमेदवारांनी होकार दिला. आणि त्या दिवशी दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस आम्ही छाननीच्या वेळेस सर्व उमेदवार घेऊन गेलो, गेल्यानंतर काय झालं, सर्वप्रथम रागिनी कांबळे हा एक डमी उमेदवार आहे अजित जगताप यांचा, त्याने आपल्या म्हणजे माझ्या आईच्या अर्जावर आक्षेप घेतला. आक्षेप घेतल्यानंतर त्यांनी आधीच ठरवलं होतं की त्यांनी एक वकील दिला होता. वकील दिल्यानंतर पहिल्या स्टार्टिंगला त्यांनी ऑब्जेक्शन घेतलं. ऑब्जेक्शन घेतल्यानंतर आम्ही त्यांनी सगळं टाईप करून आणलं होतं, म्हणजे त्यांचा आधीच प्लॅन, प्री प्लॅन होता त्यांचा की ऑब्जेक्शन घेऊन हा अर्ज कसा उडवला जाईल असा होता. पण त्यावेळेस आमचे पण वकील तिथे उपस्थित होते, त्यांनीही लेखी स्वरूपात उत्तर दिलं. पण आम्हाला जवळजवळ 3 वाजले हे सगळं तयार करला. पण आम्ही आधी ठरवलं असल्यामुळं, आम्ही ऑब्जेक्शन घ्यायचं नाही असं ठरवलं असल्यामुळं आमची काहीच तयारी नव्हती. पण हा एक कुठेतरी विश्वासघात त्यांनी केला असं आम्हाला वाटतंय. आणि हे करत असताना काय झालं, हे आपण त्यांनी ऑब्जेक्शन घेतल्यानंतर त्यांचा अर्ज छाननीत उडाला रागिनी कांबळेचा. मग त्यांनी कोर्टामध्ये अपील दाखल केलं. रागिनी कांबळेनंतर अपील दाखल केल्यानंतर त्यांचं ऑब्जेक्शन झाल्यानंतर आपण ऑब्जेक्शन आपल्या वकिलामार्फत घेतलं. पहिलं ऑब्जेक्शन त्यांचं आहे कोर्टामध्ये, त्यांनी जवळजवळ 20 तारखेला ऑब्जेक्शन घेतलं. आपला पिटिशन क्रमांक आहे 5. त्यांनी ऑब्जेक्शन घेतल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण ऑब्जेक्शन घेतलं, त्याचं 21 तारखेला आपण घेतलं, त्याचा पिटिशन क्रमांक आहे, केस क्रमांक आहे 6. अशा पद्धतीने हे कुठेतरी लोकशाहीचा गळा घोटून आणि झालं होतं काय की ही निवडणूक जनतेनेच हातात घेतली होती, त्यामुळं विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली होती आणि त्यांना जनतेतून निवडून येण्याची खात्री नसल्यामुळं त्यांनी हा कुठेतरी कोर्टाचा किंवा न्यायालयाचा आधार घेत हा लोकशाही संपुष्टात आणण्याचं काम कुठेतरी विरोधकांची भूमिका आहे. आणि जवळजवळ आता आपल्या सर्वांना संविधान कसं वाचवता येईल हे सर्व जनतेनं आपली आपली भूमिका यात घेतली पाहिजे. आणि अशा कुठेतरी एखाद्या व्यक्तीच्या खोडसाळपणामुळे निवडणूक प्रक्रियेतील सर्वच उमेदवारांना, मतदारांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. या माध्यमातून जनतेला वेठीस धरण्याचं पाप त्या विरोधकांच्या उमेदवारांनी केलेलं आहे. माझी आई सुनंदा आवताडे यांच्या माध्यमातून लोकशाही मार्गाने जनतेच्या सुखदुःखात सहभागी होण्याची संधी आम्हाला कुठेतरी या निवडणुकीच्या निमित्तानं आलेली आहे. त्या संधीचं सोनं केल्याशिवाय तर आम्ही गप्पच बसणार नाही. आणि आता काल परवा ग्राउंड रिपोर्ट चॅनलवाले घेत असताना कुठेतरी त्यांना बाईट दिल्यानंतर त्यांना कुठेतरी दमदाटी केली जात होती. आम्हाला ते म्हणतात की आम्ही गुंड, सिद्धेश्वर आवताडे हा दादागिरी करतो, असं करतो, तसं करतो. पण मला त्या माध्यमातून एक सांगायचं आहे, जनतेनं बाईट दिल्यानंतर जर तुम्ही असं त्या जो माणूस बाईट देतोय त्याला जर दमदाटी तुम्ही करत असाल तर मग गुंडगिरी कोण करते हे जनतेला दिसत आहे. अक्षरशः जे लोक बाईट दिले ते लोक माझ्याकडे आले, मला रडायला लागले, घाबरायला लागलेत, अशी परिस्थिती आहे. पण जनतेला माझं एक आव्हान आहे की घाबरू नका. ज्या ज्या ठिकाणी ते गुंडगिरी करत आहेत त्यांनी एक लक्षात ठेवावं, हे जनतेने जर एकदा ठरवलं तुमची गुंडगिरी जनताच मोडीत काढणार आहे, हे जनतेने लक्षात ठेवावं.
समोरील उमेदवारावर तुम्ही कोणत्या प्रकारचं ऑब्जेक्शन घेतलं होतं आणि त्यांनी तुमच्यावर कुठल्या प्रकारचं ऑब्जेक्शन घेतलं होतं? मंगळवेढकरांना एक पडलेला प्रश्न आहे, ते एकदा मंगळवेढकरांच्या जनतेला कळू द्या.
सर्वप्रथम त्यांनी काय केलं, माझा लहान भाऊ कॉन्ट्रॅक्टर आहे. कॉन्ट्रॅक्टर असल्यामुळं अर्ज आमचा उडवण्यासाठी त्यांनी उमेदवार हा उमेदवाराचा मुलगा हा ठेकेदार आहे असं म्हणून ऑब्जेक्शन त्यांनी घेतलं होतं. पण जवळजवळ 2015 साली आम्ही कोर्टातून विभक्त झालो आहोत. कोर्टातून विभक्त होऊन सुद्धा माझ्या भावाचा पत्ता वेगळा आहे आणि आमचा पत्ता, आम्ही चौघजण भाऊ आणि आमचे सगळ्यांचे रेशन कार्ड वेगळे आहेत. त्यामुळं किती जरी त्यांनी प्रयत्न केला तर हा अर्ज उडला नाही. कोर्टात जाऊन देखील त्यांचं ऑब्जेक्शन हे फेटाळलं गेलं आणि आपण त्यांच्यावरही त्यांचं जे आता पहिल्यापासून सर्वांना सर्व ज्ञात आहेत, त्यांनी जवळजवळ त्यांना 3 अपत्य असताना त्यांनी एक अपत्य लपवून दुसऱ्याच्या नावावर ते अपत्य त्यांनी हे नावावर लावलेलं आहे, त्यामुळे आपण त्या पद्धतीने ऑब्जेक्शन घेतलेलं आहे. त्यामुळं आपल्यावर जे त्यांनी ऑब्जेक्शन घेतलं होतं ते त्यांच्या पुराव्याअभावी ते फेटाळलं गेलं आणि आपण जे ऑब्जेक्शन घेतले त्यांच्यावर आपलं पण ऑब्जेक्शन फेटाळलं. पण आम्ही या सर्व जनतेला माहीत आहे, आम्ही ह्या गोष्टीचा छडा लावल्याशिवाय शांत राहणार नाही.
मतदार अगदी 2 तारखेला मतदान करणार होते, अगदी 2च दिवस राहिले होते. त्यावेळेस आता मतदारांना तुम्ही आव्हान काय करचाल आणि पुढील कार्यक्रम कशा पद्धतीने चालू होणार आहे सांगा.
आता जवळजवळ 20 दिवस, 10 दिवस, 10 ते 20 दिवस प्रक्रिया लांबलेली आहे. इथून पुढच्या काळात जसं आतापर्यंत सर्व मतदारांनी आम्हाला साथ दिलेली आहे, अशा पद्धतीने सर्व मतदार, सर्वसामान्य जनता असेल, सर्वांनी अशीच आम्हाला साथ देऊन येत्या निवडणुकीत या कुठेतरी लोकशाही संपुष्टात येत आहे, ही लोकशाही वाचवायची असेल, संविधान वाचवायचं असेल तर तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या उमेदवारांना सर्वांनी मदत करून प्रचंड बहुमताने विजयी करावं असं आव्हान रूपी मी एक जनतेला विनंती करत आहे.
अध्यक्ष, आता सध्या आता ही अर्ज भरण्याची प्रक्रिया फिरशी होणार आहे का काय, कशा पद्धतीने होणार आहे, कोर्टाचं काय अग्रीमेंट?
जिथं जिथं निवडणूक थांबवली गेली तिथूनच कंटिन्यू होणार आहे. हे नवीन अर्ज भरणे ह्या सगळ्या अफवा आहेत, त्यामुळे असं काय घडणार नाही.
ही कसं माहिती आहे का, जनतेमध्ये एक संभ्रम आहे, उद्या नवीन अर्ज भरणार आहे, परत नंतर पुन्हा चिन्ह वाटप वेगळं होणार आहे. त्या संदर्भात तुम्ही जनतेला खुलासा करा, म्हणजे की बाबा हाय हे तुमचं चिन्ह राहणार आहे किंवा
चिन्ह हे आहे हेच राहणार, चिन्ह बदलणार नाही. फक्त जी प्रक्रिया जिथं थांबवली तिथून पुढे कंटिन्यू सुरुवात होणार आहे. त्यामुळे हे कुठंतरी जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न आहे असं मला वाटते. कारण त्यावेळेस सुद्धा त्यांच्या आपण ज्या ज्या विरोधकावर अजित जगताप असतील त्यांच्यावर आपण आक्षेप ऑब्जेक्शन हे पण घेतलं होतं की त्यांच्या आता सध्याच्या नगराधीश पदाचे ज्या उमेदवार आहेत सुप्रिया जगताप, ते इंग्लिश स्कूलमध्ये प्राध्यापिका होत्या, असंही आमचं ऑब्जेक्शन त्यांच्यावर होतं. पण त्यांनी आधीच त्या बाबतीत अतिशय खोडसाळ माणूस हा, त्यामुळे त्यांनी आधीच जवळजवळ 1 ते 6 महिन्याच्या दरम्यान आसपास काहीतरी त्यांनी तिथं राजीनामा दिला आणि तो राजीनामा मंजूर करून घेतला आहे.
आता जर मतदानाची प्रक्रिया जर बघितली तर 20 तारखेला डायरेक्टली मतदान होणार आहे. सर्व नगरसेवकाचं चिन्ह हायच राहणार आहे, नगराध्यक्ष पदाचंही हायच चिन्ह राहणार आहे.
बरोबर.
कुठेतरी मतदारामध्ये एक संभ्रम होता की बाबा हे चिन्ह बदलणार आहे, ह्या गोष्टी निर्माण म्हणजे होणार होत्या. त्यासाठी अजून एक तुम्ही फिरशे मंगळवेढकरच्या जनतेला एक आव्हान रूपी काय सांगचाल आमच्या माध्यमातून?
मी मंगळवेढ्यातील सर्वसामान्य मतदार असेल, जनता असतील, माझं एक आव्हान आहे, कुठल्याही अफवेला बळी पडू नका. कारण जिथं ही प्रक्रिया थांबलेली आहे तिथूनच पुढं कंटिन्यू होणार आहे. असं नाही होणार की नवीन अर्ज भरावे लागतील, चिन्ह दुसरं मिळेल. पण आता भरपूर अफवा चालू आहेत विरोधकांकडून, यांचं चिन्हच गोठवतो, हेच करतो, तेच करतो. असं न होता आम्हाला कुठेतरी निवडणूक आयोगावर लोकशाहीच्या मार्गाने आम्हाला कुठेतरी विश्वास आहे. त्या विश्वासार्थासाठी आम्ही एवढं सांगत जनतेला आव्हान करत आहोत. पण कुठेतरी असं दंडीलशाही करून असं निवडणूक प्रक्रियेत अडथळा आणणं हे लोकशाहीसाठी भविष्यात खूप धोकादायक आहे. म्हणून जनतेला माझे एक आव्हान आहे, ही हुकुमशाही मोडीत काढत कुठेतरी लोकशाही मार्गानं आपण सर्वजण काम करूया आणि तुमचा एक सेवेकरी, तुमचे एक आम्ही सर्वजण सेवेकरी म्हणून इथून पुढच्या काळात काम करू. त्यामुळे आम्हाला तुमची साथ हवी, एवढंच या निमित्तानं मला सांगायचं.
ज्यावेळेस आता सध्या तुमचा नगरपालिका प्रोग्राम जाहीर झाला, 10 ते 15 दिवस अगदी तुमच्या प्रचारामध्ये गेले, पुन्हा अजून 20 दिवसाचा भार कुठेतरी तुमच्या प्रचार यंत्रणेवर पडतोय, काय वाटतंय तुम्हाला?
आता खरं तर मला असं या बाबतीत बोलायचं म्हणलं तर हे खरं तर मी मागाशी पण बोलताना सांगितलंय की विरोधकांच्या कुठेतरी पायाखालची वाळू सरकली आहे, जनतेनं ही निवडणूक ताब्यात घेतली, त्यामुळे ह्या न्याय प्रक्रियेत अडकावून पुढं निवडणूक ढकलण्याचा हा जो घाट,
तुम्हाला असं म्हणायचं आहे का कुठेतरी निवडणूक एक आवताडे यांच्या बाजूला असताना ह्या कुठं वेळ काढूपणा करते?
100%. मग तेच सांगतोय मी मगापासून की कुठेतरी वेळ काढूपणा करून पुढे ढकलून जनतेची दिशाभूल करायची. आणि पण जनतेच्या आता सर्व लक्षात आलेलं आहे, त्यामुळं त्यांनी कितीही जरी प्रयत्न केला तरी एकदा जनतेनं निवडणूक हातात घेतली की जनता कोणाचंही ऐकणार नाही. जनता एवढी सुज्ञ आहे की आता जनतेची किती जरी दिशाभूल केली तर जनता कोणाचंही ऐकणार नाही. आणि आम्हाला तर उलट चांगलं झालं की आम्हाला प्रचारासाठी अजून वेळ मिळाला, जनतेला अजून विश्वासात घेता येईल. अजून जनतेनं निवडणूक हातात घेऊन सुद्धा जनतेला समजलं पाहिजे, सर्वसामान्य जनता आहे आणि सुज्ञ जनता. आता काय असं काय अडाणी जनता राहिली नाही, एकदम सुज्ञ जनता आहे, सर्व त्यांच्या लक्षात आलेलं आहे. त्यामुळे त्यांनी कितीही प्रयत्न केला, कोर्टात घाला, कशातही घाला तुम्ही, पण जनता कोणाचंही ऐकणार नाही. जनतेनं एकदा मनात ठरवलंय तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या उमेदवारांना निवडून द्यायचं, तेच होणार आहे. आता
अध्यक्ष, एक माझा वेगळा प्रश्न आहे. सध्या भाजप कुठं तर दबावाचं राजकारण करते असं म्हणलं जातं, तर सध्या तुम्ही अनगरची नगरपंचायत आणि ज्यावेळेस पालकमंत्री प्रचाराला आले असताना त्यावेळेस जर त्यांनी सातत्यानं पंढरपूर असेल किंवा मंगळवेढमध्ये असेल, ते सातत्यानं असं बोलतात की जर भाजप वर भाजप आहे, महाराष्ट्रात भाजप आहे, जर आम्हाला नगराध्यक्ष पदाचा उमेदवार जर भाजपचा दिला तर आम्ही बऱ्यापैकी निधी देऊ किंवा समोरचा उमेदवार जर तुम्ही निवडून द्या तर तो निधी कोणाकडे आणायला जायचा, हे कुठेतरी मतदारामध्ये संभ्रम पसरवला जातोय. काय सांगचाल तुम्ही?
बरोबर आहे. हे आता कसं तरी त्या लाडक्या बहिणीसारखं झालं. कुठं तर असं काहीतरी गाजर दाखवून जनतेची दिशाभूल करायची. आतापर्यंत सर्व बघत आहेत. आता अनगरची जी नगरपंचायत असेल, ज्या कुठल्या बिहारचे इलेक्शन, आता कालच आमच्या कॉर्नर सभेत प्रणितीताई शिंदे खासदार, आपल्या लाडक्या खासदार आल्या होत्या. त्यांनी सरळ सांगितलं कुठं तर मशीनची मॅनेजमेंट करणे, जर ते नाही जमलं तर दंडीलशाही करणे, अशा पद्धतीचा हा प्रकार चालू आहे सगळा. त्यामुळे ही जनतेच्या हळूहळू सर्व लक्षात येत आहे. त्यामुळे जनता असल्या तुम्ही जे आता बोला निधी कुठून आणणार, हे कुठेतरी गाजर दाखवायचं काम चाललंय जनतेला. आता ह्याच्या आधी बघा लाडक्या बहिणी सर्व लाडक्या बहिणींना पैसे देणार, तर लाडकी बहीण बंद पडली, असं कुठेतरी काहीतरी घाट घालण्याचा प्रयत्न चालू आहे. त्यामुळे जनता एवढं काय असं दूध फळ नाही, जनता अतिशय चांगली सुज्ञ जनता आहे आपली. आता सध्या माझं एक जनतेला आव्हान आहे. सध्या विरोधक अफवा पसरवतात की बाबा हे निधी कुठून आणणार, काय करणार. त्यांना वाटत असेल विरोधकांना की आम्हाला त्यांना निवडून दिल्यावरच निधी येतोय, पण भगीरथ दादा असतील, माझे वडील बबनराव आवताडे असतील, मी असेल, आमचीही कुठेतरी आम्हालाही वर कोणतरी ताकद देणार आहे, हे विरोधकांनी लक्षात ठेवावं. आणि जनतेला एक माझं आव्हान आहे, तुम्ही कोणत्याही भूलथापेला बळी न पडता आम्हीही निधी आणू शकतोय हे मी एकदा आम्हाला संधी दिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. आतापर्यंत जेवढा निधी या मंगळवेढा शहराला आला नाही त्याच्याही पेक्षा जास्त निधी आम्ही या माध्यमातून आणून दाखवू. त्यामुळे कोणत्याही भूलथापाला बळी न पडता, कोणत्याही दंडीलशाहीला बळी न पडता सर्वांनी या तीर्थक्षेत्र आघाडीच्या सर्व उमेदवारांना विजयी करावं असं या निमित्तानं आव्हान वजा विनंती करतो.
आपल्यासोबत सिद्धेश्वर आवताडेने अगदी त्यांचा मुद्दा क्लिअर केलेला आहे. 20 तारखेला जे मतदान होणार आहे मंगळवेढा नगरपालिकेचं, त्यामध्ये अगदी त्यांचे नगरसेवक असतील किंवा नगराध्यक्ष पदाचे सर्व उमेदवार असतील, त्यांनी मंगळवेढकरच्या जनतेला एवढं सांगितलेलं आहे की बाबा यामध्ये कुठलाही बदल होणार नाही, जे चिन्ह आहे ते चिन्ह होईल आणि 20 तारखेला निवडणूक होईल.